पोलीस स्टेशन हद्दीच्या अंतर्गत परवा दिवशी सतरा तारखेला एक अपहरणाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता एक सोशल मीडियामध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ पण व्हायरल झाला होता त्याच्या अनुषंगानं त्यातला जो पीडित आहे तेजस गाडगे नावाचा त्या इस्माला त्या ठिकाणी एका गाडीमध्ये घालून जाऊन डांबून नेतानाचा ता व्हिडिओ व्हायरल झाला होता त्याच्यामध्ये आम्ही सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये आम्ही एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे तसेच सदर गुन्ह्यात वापरलेलं जे व्हेहीकल आहे ते देखील आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेत आहोत त्याच्यामध्ये सदरचा प्रकार हा प्रेम प्रकरणातून घडलेला होता त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील जो पीडित आहे त्याची जी सध्याची पत्नी आहे ती आणि तिच्या याच्याविषयी यातले जे आरोपी आहेत त्यांचे एकंदरीत त्याच्यामध्ये नातेसंबंधाचा त्याच्यामध्ये विषय आहे मात्र सदर याच्यातल्या आरोपितांवर पूर्वीचे काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे काय याचा आम्ही अधिक सखोल तपास करत आहोत त्याच्या आधारावरती त्यांच्याविरुद्ध यापुढे देखील अधिक कडक कायदेशीर कारवाई केली जाईल तसेच या गुन्ह्यातील जे उर्वरित अजून काही आरोपी अटक करणं बाकी ते आहे ते देखील त्या ठिकाणी आम्ही अटक करत आहोत सदरची जी आमची कामगिरी आहे ती आमचे सातपूर पुलिस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक करणार साहेब आणि त्यांच्यासोबतची आमची सगळी टीम डी व्ही टीम आणि याच्यात क्राईम ब्रांचच्या देखील टीमनं त्या दे ठिकाणी काम केलेलं आहे अशी संयुक्त कामगिरी आहे आणि त्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन देखील करतो नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशन अंतर्गत काल दिनांक अठरा रोजी पहाटेच्या सुमारास एक आपल्याकडे तक्रार आली होती त्याच्यातून यातला जो फिर्यादी आहे पंकज तेली नावाचा याला यात तीन आरोपी आहेत तीन आरोपींची मी नाव पुणे या ठिकाणी सांगतो हे तीन आरोपी त्यांनी त्याला प्रेम प्रकरणाच्या भांगडीतून त्या ठिकाणी उपनगर पोलिसच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी नेऊन अपहरण त्याचं केलं होतं आणि त्या ठिकाणी डांबून त्याला मारहाण केलेली आहे त्याच्यावरून सातपूर पोलिस स्टेशनला काल गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यातले जे तीनही आरोपी आहेत ते तीनही आरोपी त्या ठिकाणी अटकेत आहेत याच्यामधले आरोपी नंबर एक संदीप आलोकलाल उर्फ बाबू मनियार दुसरा आरोपी आहे गणेश पगार आणि तिसरा आरोपी आहे विजय औचित्य या तिघांनी त्या ठिकाणी त्याला अपहरण करून घेऊन गेले होते याचा उद्देश साधारणपणे केलं होतं याच्यामधील एकंदरीत जर गुन्हेगारी पूर्व इतिहास पाहिला तर यापूर्वी देखील काही गुन्हे दाखल असल्याचं दिसत त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई कशा पद्धतीनं करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि सदरची कामगिरी सातपूर पोलीस स्टेशन तसेच उपनगर पोलीस स्टेशन या दोन्हीतल्या पोलिसांच्या संयुक्त त्या ठिकाणी कामगिरी आहे दोन्हीच्या ज्या डी व्ही स्वॉड्स आहेत डी व्ही टीम्स आहेत त्यांनी त्या ठिकाणी संयुक्त कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीबद्दल देखील आम्ही त्यांचं अभिनंदन करतो